नीती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. या अविद्येचे सावट दूर करण्यासाठी, अज्ञानाचा घनघोर काळोख नष्ट करण्यासाठी आणि तेजाचा आणि ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतीज्योतीने आपल्या जीवाचे रान केले आणि ती तेजस्वी क्रांतीज्योत म्हणजे सावित्रीबाई ज्योतिबा फुले. खंडाळा सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील लक्ष्मीबाई खंडोजी नवसे पाटलांच्या पोटी सावित्रीबाई फुले यांचा तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी जन्म झाला. त्यांचा वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. शिक्षणाशिवाय तरुणपा नाही हे महात्मा ज्योतिबांच्या लक्षात आले होते. त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुलेंना साक्षर केले. सावित्रीबाई फुलेंना शिकवले, लिहायला वाचायला शिकवले. मग सावित्रीबाई फुले व ज्योतिबा ज्योतिराव ज्योतिबा फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. सावित्रीबाई फुले शाळेत जाताना त्यांना अनेक संकटे भोगावे लागले. लोक त्यांना त्यांच्या अंगावर शेण, चिखल, दगड इत्यादी टाकत, पण त्या अजिबात डगल्या डगमगल्या नाही. शेळपटासारखं जगला तर काम तमाम होईल, शेळपटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगला तर नाव होईल, पण वाघासारखे जगला तर नाव होईल. अशा या कठीण प्रसंगात सुद्धा त्यांनी अजिबात त्या डगमगल्या नाही. त्यांनी आपले कार्य सुरूच ठेवले. शेवटी पुण्यात भयंकर असा प्लेगसारखा संसर्गजन्य रोग आला आणि आणि खूप काही लोक मरायला लागली. त्या आपल्या एकट्या रुग्णांची सेवा करत होत्या. त्यांना हे माहित होतं कधी ना कधीतरी आपल्याला पण प्लेग तयार होणार आहे आणि आपण पण मरणार आहे. पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी प्लेगच्या रुग्णांची सेवा करायचे निषेधच केले होते. त्यांना माहित होतं आपल्याला प्लेग प्लेगचा रोग होणार होता. पण दुर्दैवाने त्या म्हणाल्या की जगायचं तर समाजासाठी आणि मरायचं तर समाजासाठीच. पण दुर्दैवाने त्यांनाही प्लेगचा रोग झाला आणि दहा मार्च अठराशे सतरा रोजी त्यांचा त्यांनी शेवटचा श्वास घेतला. एक छोटीशी कविता बोलून मी माझे भाषण संपवते. ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ज्यांच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती तरी ज्ञानदाती, ती तरी क्रांतीज्योती सावित्रीबाई महात्मा फुले, सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुले. धन्यवाद.